कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्याला ऊसाचं एकरी उत्पादन वाढवणं हा एकमेव पर्याय आपल्यासमोर आहे. आणि म्हणून मी तुमचे शेती अधिकारी आहेत त्यांना मी सूचना करेन की आपण एक 100 एकर जमीन चांगले शेतकरी बघून आपण निवडा. त्यांना काहीही खर्च करू द्यायचा नाही. सगळं जिल्ह्यामध्ये ते बँक पैसे खर्च करते. आता AI म्हणजे काय, कृत्रिम बुद्धिमत्ता कशी ही ऊसाचं उत्पादन वाढवते. बंधू भगिनींनो, VSI Vasantdada sugar institute आणि बारामती कृषी विज्ञान केंद्र पवारसाहेबांचं यांनी हा प्रयोग केला. बिल गेट म्हणून अमेरिकेचे सॉफ्टवेअरचे मालक आहेत, तुम्हाला माहिती असेल, त्यांची मायक्रोसॉफ्ट ही कंपनी आहे आणि या कंपनीचं त्यांनी सॉफ्टवेअर घेतलं आणि त्याच्याशी टाईप करून त्यांनी या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला. आता कृत्रिम बुद्धीचा वापर करायचा म्हणजे काय, आपल्या जमिनीमध्ये आपण पहिल्यांदा माती परीक्षण करायला कारखान्याला द्यायचं. माती परीक्षण झालं की VSI त्याचा रिपोर्ट त्या बिल गेटच्या मायक्रोसॉफ्टकडे पाठवणार. त्यानंतर आपण ठिबक हे मात्र अत्यावश्यक, ठिबकशिवाय हे करता येत नाही. 4.5.